नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज जर आपण कोर्टामध्ये गेलो तर निम्म्या केसेस ह्या पूर्णपणे सध्या चालू असलेल्या ह्या शेतीविषयक आहेत. आणि ते कशामुळे आहेत की बाबा शेतीमध्ये रस्ता नाही, शेतीला जायला गाडी वाट नाही, शेतीला जायला पाऊल वाट नाही किंवा बांधावर टोकरण्याचा प्रकार असतो. अशा भरपूर गोष्टीमुळं आज निम्मे शेतकरी कोर्टामध्ये जाऊन पैशाची बुडवणूक करत आहेत. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही गोष्टी जर सलोख्यानं घेतल्या तर सर्व गोष्टी व्यवस्थित घडू शकतात, परंतु कुणीही सध्या सलोख्यानं घ्यायचा शेतकरी करत नाही. शेतकरी मित्रांनो, असाच सर्वात मोठा प्रश्न जो होता की शेतरस्ता. शेतरस्ता हा प्रत्येक शेतकऱ्याला असायलाच हवा, कारण शेतरस्त्याशिवाय शेती नाही. कितीही जरी तुमच्याकडे शेती असेल आणि त्या रस शेतीला जर रस्ता नसेल तर त्या शेतीचा काही उपयोग नाही. शेतकरी मित्रांनो, आज प्रत्येक गावागावामध्ये जर बघितलं तर सलोख्यानं भरपूर शेतकरी शेतरस्त्याचं नियोजन करत आहेत. त्यासाठी राज्य सरकार निधी देत आहे व प्रत्येकजण आपापले जो भाग आहे श रस्त्यासाठी देण्यासाठी काही शेतकरी देण्यासाठी तयार असतात तर काही शेतकरी देण्यासाठी तयार नसतात. तर यावरच शासनाने आता सर्वात मोठा तोडगा काढलेला आहे की राज्य शासनानं पाणंद रस्त्यासाठी व शेतरस्त्यासाठी आता शासन स्वतः त्यामध्ये उतरत असून शेतकऱ्याला एक मोठा आधार निर्माण होणार आहे. शेतकरी मित्रांनो, दहा शेतकऱ्यांची जर शेती असली एकाच रस्त्यावर तर त्या दहा शेतकऱ्यातून कमीत कमी एक ते दोन शेतकरी त्या शेतरस्त्यासाठी विरोध करतात आणि ती जमीन त्या शेतरस्त्यासाठी द्यायला ते तयार होत नाही. ही मोठी चूक म्हणावं लागेल, कारण प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता हवाच आणि रस्त्याशिवाय शेती नाही. तुम्ही किती जरी उत्पन्न त्या शेतीत काढलं तर ते उत्पन्न बाहेर काढण्यासाठी व विकण्यासाठी तिथे एक का होईना गाडी जावावीच लागते आणि त्या गाडीत माल टाकून आणावाच लागतो आणि तो गाडी येण्यासाठी रस्ता हा महत्त्वाचा आहे. गाडीसाठी असो, पाऊलवाट असो, कसल्याही रस्त्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. त्यामुळं राज्य शासनानं आता या गोष्टीमध्ये रस घातलेला आहे आणि यामध्ये स्वतः राज्य शासन उतरलेलं आहे की आता प्रत्येक शेतकऱ्याला शेतरस्ता हवा आहे आणि तो शेतरस्ता जर कोणी अडवत असेल तर आता राज्य शासन स्वतः त्यामध्ये खंबीरपणे उतरत असून शासनाने आता शेतकऱ्यांसाठी एक खूप चांगला निर्णय घेतला आहे म्हणायला हवा आहे. कारण आता जरी कुठल्याही शेतीला जर कोणी रस्ता देत नसेल तर त्याला तो अधिकार नाही आहे. कारण ते आता त्यासाठी आता सरकार स्वतः समोर जात असून त्या शेतकऱ्याला स्वतः रस्ता सरकार करून देणार आहे. कारण जर सलोख्याने जर होत नसेल, एक दोन शेतकरी जर तो रस्ता होऊ देत नसतील तर आता शासन स्वतः तिथं आता पोलीस बळ वापरणार असून पोलीस तैनात करून पोलीस बंदोबस्तात तुमचा पाणंद रस्ता असो किंवा शेतरस्ता असो, पाऊलवाट असो, कुठल्याही रस्त्यासाठी आता शासन स्वतः पोलीस बंदोबस्त देऊन तो रस्ता पूर्ण करणार आहे. त्यामुळं एक चांगला निर्णय राज्य शासनामार्फत शेतकऱ्याच्या बाबतीत झाला आहे म्हणायला काही हरकत नाही. कारण अशा गोष्टी होणं गरजेचं आहे. कारण बहुतेक भरपूर केस असे आहेत शेतरस्त्याच्या की त्या कोर्टामध्ये पेंडिंग आहेत आणि कित्येक वर्ष त्या तशाच आहेत आणि कित्येक शेतकऱ्यांना शेतीला रस्ता नाही. त्यामुळे इतके त्यांचे हाल आहेत तर तो ते हाल स्वतः शेतकरीच जाणतो. त्यामुळं राज्य शासनाचं या बाबतीत सर्वांनीच कौतुक केलं पाहिजे. कारण आता कुणाला जरी शेतरस्ता करायचा असेल आणि जर कोणता शेतकरी जर तुमचं ती शेतरस्ता होऊ देत नसेल, अडवणूक करत असेल तर राज्य शासन तुम्हाला आता पोलीस बंदोबस्त देणार असून पोलीस बंदोबस्तात तो तुमचा रस्ता पूर्ण होणार आहे. आणि जो तरीही जर विरोध करत असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई आता शासनामार्फत केली जाणार असून शेतरस्त्यासाठी आता राज्य शासन स्वतः उतरले असून प्रत्येक शेतकऱ्याला आता शेतरस्ता व्यवस्थितपणे होणार आहे. जर कोणी अडवणूक करत असेल तर शासन त्याच्यावर योग्य ती कारवाई करून पोलीस बंदोबस्तात तुमचा आता शेतरस्ता होणार आहे. त्यामुळे हीच तुम्हाला शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती की शेतरस्त्याला आता शासन पोलीस बंदोबस्त देणार असून सर्वांनाच आता शेतरस्ता मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. असाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.